नागरिक खरोखरच त्रस्त आहेत. सर्वात महत्त्वाचा सण गणेशोत्सव आता जवळ येतोय. आता आज मानाच्या दोन गणपतींचं आगमन आहे. त्यांनी रात्री फोन केला, दादा या खड्ड्यांमुळे काहीही होऊ शकतं, एखादी मूर्तीला धक्का लागू शकतो आणि मग असा काय प्रकार झाला किंवा एखादा नागरिक वगैरे रस्त्यात पडला किंवा एखादी महिला पडली, एखादा बालक पडला, एखादा वृद्ध पडला तर ह्या याच्यामध्ये नागरिक काही करू शकतात. कारण एवढे नागरिक कंटाळलेले आहेत कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये, तर ते कुठलीही भूमिका घेऊ शकतात आणि मग कायदा सुव्यवस्था त्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याची पूर्णपणे जबाबदारी आयुक्तांवरती आहे. त्यांनी ज्या वेळेस सात दिवस पाऊस पडला नव्हता तेव्हा ते खड्डे भरायला पाहिजे होते. त्यामुळे ह्या आता मा- गणेशोत्सवापर्यंत खड्डे जर नाही भरले तर मग आम्ही बघू काय करायचं ते आमच्या पद्धतीने.